आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजेच kalakunj 24tas. जेसीआय ग्रेप नासिक यांच्या वतीने समाजसेवी संस्थेतर्फे महिला दिनानिमित्ताने पोलीस महिलांसह शांतता समितीतील महिलांचा सत्कार सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे सत्कार समारंभाचे आयोजन केले होते. यावेळी महिला पोलीस आपलं घर सांभाळून 12 तास ड्युटी करून तारेवरची कशी कसरत करत असतात याबद्दल सुरेखा पाटील मॅडम यांनी आपला अनुभव व्यक्त केला. यावेळी सरकारवाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड, पोलीस निरीक्षक सुरेखा पाटील यांसह पोलीस हवालदार, पोलीस नाईक अशा विविध पदावरती कार्यरत असणाऱ्या महिलांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. तसेच कार्यक्रमावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जेसीआय ग्रेप सिटी अध्यक्ष जेसी अमित जैन, सरकारवाडा वरिष्ठ पोलीस निरीक्षक Suresh Awhad, Grape City quiz founder president JC Vaishali Parakh, police निरीक्षक सुरेखा पाटील, शांतता समिती सदस्य Chevrolet Nade, Kritika Marathe, JC Vaishali Parakh, JC Supriya Jain, JC Vaishali Jain, JC Sunanda Jain, JC Rashi Jain, JC Tejaswi Dhakrao, JC Sayali Dusane, JC Rohini Yewale, त्याचबरोबर अनेक पदाधिकारी, पोलीस नाईक व पोलीस हवालदार आणि सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आपण इथे जेसीआय ग्रेप सिटीच्या सर्व टीम मेंबर्स इथे आज जमलेलो आहोत. सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या सर्व महिला वर्ग ज्या अत्यंत परिश्रम घेऊन सर्व नाशिक च्या रहिवाशांसाठी खूप काही श्रम देतात, वेळ देतात आणि जिथे जे काही नाशिककरांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सर्व एकदम सुरळीतपणे सोडवून त्यांना चांगली रात्रीची झोप घेण्यासाठी दिवस रात्र मेहनत करतात, त्या सगळ्या महिलांचा आज इथे सन्मान करण्यासाठी महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही आज इथे सर्व जेसीआय ग्रेप सिटीची टीम जमलेलो आहोत. त्या सर्वांचा आज इथे आपण सत्कार करत आहोत. त्या सत्कारासाठी आज आम्हाला आव्हाड सरांनी खूप चांगली संधी उपलब्ध करून दिली आहे, म्हणून त्या सरांचं आम्ही खूप खूप स्वागत करतो, धन्यवाद देतो.
नमस्कार, मी शार्लेट सॅमसन नाडे. आम्हाला आज JCI grape सिटीतर्फे जो काही सत्कार केला सर्व महिलांचा आणि सर्व महिला म्हणजे तळागाळातनं अगदी प्रत्येकांचा विचार मॅडमनी आणि सरांनी केला, त्याच्याबद्दल मी सर्व महिला मंडळातर्फे त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच सरकारवाडा पोलीस स्टेशन, आव्हाड सर, आमचे पाटील मॅडम आणि इतर काही जो काही स्टाफ तो त्यांचा अगदी वेळ, अमूल्य वेळ देऊन आणि आज ही गव्हर्मेंटसाठी, आमच्या महिलांसाठी काम करतात, त्याच्यासाठी मी त्यांचे सर्वांचे आभार मानते आणि परत एकदा सर्व महिलांतर्फे मी सरांचे आभार मानते.
वृत्तसंकलन विभाग, kalakunj 24 तास, नाशिक.